या ज्या सुंदर मऊसूत वड्या दिसत आहेत ना, ही आहे tandalachi khantoli. याला खांटोळी किंवा khandavi असंही म्हटलं जातं. हा कोकणातील एक पारंपरिक पदार्थ आहे. तर खांटोळी करण्यासाठी इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेत. आमच्या लहानपणी आम्ही गावी बासमती तांदूळ तर पाहिला नव्हता, पण आमची आजी कोथमिऱ्या तांदळांची खांटोळी बनवायची. आधी मी हे तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. हे तांदूळ धुतल्यानंतर थोडा वेळ चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहेत. सगळं पाणी निथळलं की मग एका स्वच्छ कपड्यावर हे वाळवायचे आहेत. हे तांदूळ आपण पंख्याखाली साधारण 1 ते 2 तास वाळवणार आहोत. पहा, आपले तांदूळ वाळलेले आहेत. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे तांदूळ मिक्सरच्या जारमध्ये घेऊन आपल्याला बारीक वाटायचे आहेत. बारीक म्हणजे किती, तर इडलीचा रवा असतो ना, तेवढे बारीक करायचे आहेत. हे पहा, आता हे तांदूळ बारीक करून झाले की मग याच मिक्सरच्या जारमध्ये आपण ओला नारळ किसून घेतला आहे, तो घ्यायचा आहे. इथे मी साधारण अर्धी वाटी ओला नारळ किसून घेतला आहे, तो मी मिक्सरला लावून घेते. पहा, मिक्सरला लावून आता हा मी बाजूला ठेवून देते. आपण एक वाटी तांदूळ घेतलेत तर त्याच तांदळाच्या वाटीच्या प्रमाणात आपण 1 ते 1.25 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ आपण बारीक करून घेतला आहे आणि हा जो रवा आहे ना, ज्या वाटीच्या मापाने घेतला त्याच वाटीच्या मापाने 3 वाट्या मी पाणी घेणार आहे. या टोपामध्ये आपण मोजून 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. एकतर माझे हे तांदूळ जे आहेत ना ते जुने आहेत आणि आपण हा रवा जो आहे ना तो तुपावर अगदी तांबूस होईपर्यंत भाजणार आहोत, त्यामुळे हे तांदूळ शिजायला थोडंसं पाणी जास्त लागेल. जर आपण नवीन तांदूळ घेतले तर 2.5 वाट्या तरी पाणी घ्यायलाच हवं, कारण जर पाणी कमी झालं ना तर आपल्या वड्या छान मऊसूत होणार नाहीत. कारण तांदळाचा रवा शिजणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आता या पाण्यामध्ये हे गूळ घालून घेतलं. या पाण्यामध्ये हे गूळ वितळलं की हे उकळून घ्यायचं आहे चांगलं. आपण या वड्या थापण्यासाठी आधी एका ताटाला तूप लावून तयार ठेवूया, म्हणजे या ताटामध्ये आपल्याला व्यवस्थित वड्या पटकन थापता येतील. आता हे पाणी उकळेपर्यंत आपण रवा भाजायला घेऊ. इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालूया आणि तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये हा जो आपण तांदळाचा रवा केला आहे ना तो घालायचा आहे.
आणि गॅस कमी ठेवून म्हणजे लो फ्लेमवर आपल्याला सतत परतत हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवर रवा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवर हा मी रवा भाजून घेतला आहे. रव्याचा रंगही छान बदलला आहे. तर हा रवा भाजायला मला साधारण 9 ते 10 मिनिटं लागलीत. आता या रव्यामध्ये हे उकळतं गुळाचं पाणी सावकाश ओतायचं, कारण वाफ हातावर येऊ नये याची काळजी घ्यायची आहे आणि लगेच ढवळायचं आहे, कारण याच्या गुठळ्या होण्याची शक्यता आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण कोकणामध्ये ना कुठलाही गोड पदार्थ असला तरी थोडंसं मीठ घालायची पद्धत आहे आणि त्याने चवसुद्धा द्विगुणित होते. आता हे आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. आणि आता गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे थोडा वेळ. आणि हे जे खोबरं आपण मिक्सरला लावलं होतं ना तेही यात घालायचं आहे. खोबऱ्यामुळे ना ही खांटोळी अतिशय चविष्ट होते. आता हे परत खोबरं आणि हा जो रवा आहे हा एकजीव होईपर्यंत थोडंसं परतायचं आहे आपल्याला. आता हे मिश्रण थोडं थोडंसं घट्ट व्हायला लागलं आहे. थोडी केशर मी गरम गुळाच्या पाण्यात भिजत ठेवली होती ती घालते. आता कोकणामध्ये तर केशर नसायची, पण रंगासाठी हळद घातली जायची. हळदीमुळे रंग छान येतो. आपण हळदही घालू शकतो, पण इथे केशर घातली आहे ना, केशरमुळेही स्वाद छान येतो आणि फ्लेवरही छान येतो. यामध्ये मी वेलची पूड घालते, त्याचबरोबर सुंठ पावडर घालते. नंतर महत्त्वाचं म्हणजे जायफळ पावडर, कारण आपण जेव्हा गूळ घालतो ना त्यावेळेला जायफळ पण घालायची, छान वास येतो. आणि सुंठ पावडरच्या ऐवजी तुम्ही आल्याचा रसही घालू शकता. आता हे शिजायला हवं म्हणून आपण 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवूया. आता झाकण काढून पाहू. थोडंसं घट्ट झालं आहे पण अजून शिजलेलं नाही आहे, तर हे अजून आपल्याला शिजवायचं आहे आणि एकदम चांगलं घट्ट करायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं तूप घालू आणि ढवळून आपण परत याच्यावर झाकण ठेवून देऊ. 5 मिनिटं लो फ्लेमवर आपण याला शिजत ठेवू. आता 5 मिनिटानंतर आपण उघडून बघूया. पहा, हे छान घट्ट झालेलं आहे. माझे तांदूळ थोडेसे जुने होते ना, त्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागला. आता हा जो शिजलेला रवा आहे ना तो कढई आपोआप सोडायला लागेपर्यंत आपल्याला याचं परतायचं, म्हणजे गोळा व्हायला हवा. हे पहा, आता हे तयार झालेलं आहे मिश्रण, म्हणजे आपण हे आता ताटात काढू शकतो. ताट आपण तूप लावून आधीच तयार ठेवलेलं आहे, तर मी हे मिश्रण सगळं ताटामध्ये काढून घेते. सर्व काढायचं आणि असं चमच्याने पसरत जायचं आणि हे गरम असतानाच करायचं.
चमच्याने पसरायचं किंवा वाटीच्या बाहेरच्या बाजूला खालच्या बाजूने तूप लावायचं आणि तुपाने हे थापायचं आहे. हे चमच्यानेच असं व्यवस्थित ताटभर पसरून घेणार आहे. आता यामध्ये मी काजू, पिस्ता, बदाम बारीक चिरून घेतलेत ते घालणार आहे. त्याऐवजी आपण खोबरं घातलं ना किसलेलं तरीही छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात. आता हे ड्रायफ्रूट्स असे घातल्यानंतर मग चमच्याने किंवा वाटीने वरवर थोडे दाबायचे, जास्त दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने आपल्याला हे बसवून घ्यायचेत. हे पहा, असं व्यवस्थित लावून झाल्यानंतर साईडच्या कडा पण मी जरा चमच्याने व्यवस्थित करून घेते आणि हे सर्व गरम असतानाच करायचं. हे पहा, आपली खांटोळी तर तयार आहे. हे ताट आपण 10 मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे 10 मिनिटात ही छान सेट होते, थोडीशी थंडही होईल. आता आपण ह्या वड्या कापायला घेऊया, पण आधी आपल्याला ताटाची कडा सोडून घ्यायची आणि नंतर हव्या त्या आकाराच्या आपण वड्या करायच्या. मी चौकोनी करणार आहे किंवा आपण शंकरपाळीच्या आकाराच्याही काढू शकतो. हे पहा, असं चाकूने आपल्याला ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता या वड्या पाडून झाल्या ना की मग एक अगदी कडेची वडी काढायची. हे पहा, चाकूने आपल्या सगळ्या वड्या व्यवस्थित निघतायत, कुठेही तुटत नाही आहेत. आपल्या वड्या व्यवस्थित निघाल्या आहेत आणि ह्या दिसतातही सुंदर मऊसूत झाल्या आहेत आणि यांचा सुगंधही छान पसरला आहे. आमच्या लहानपणी आमची आजी ह्या खांटोळ्या नेहमी करायची आणि आम्ही खूप आवडीने खात होतो. तुम्ही आता या श्रावणामध्ये येणाऱ्या पहिल्या सणाला म्हणजे नागपंचमीला ही khandavi करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगा. आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्या जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता नक्की करा. धन्यवाद.